हॅलो, नमस्कार मंडळी. सर्वात आधी स्वागत आहे आपलं स्वाद आपुलकीचा या मराठी फूड चॅनलमध्ये. तर आज मी बनवणार आहे राजस्थानी दाल बाटी. तर खरं सांगायला गेलं तर ही रेसिपी मी आज पहिल्यांदाच ट्राय करते, पण खरं सांगू का, एवढी छान ही रेसिपी झाली, एवढी सुंदर झाली आणि सर्वांनाच एवढी आवडली, मस्त झाली होती. तर खरं तर मी हा शॉर्ट्स व्हिडिओ बनवणार होते, पण परत नाही, हा लाँग व्हिडिओ व्हायलाच हवा, म्हणून हा लाँग व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. तर जे कोणी पहिल्यांदा दाल बाटी ट्राय करणार असाल तर हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा आणि स्किप करू नका, म्हणजे काही टिप्स असतील तर त्या मिस नाही होणार त्यासाठी. तर सुरुवातीला बाटी बनवण्यासाठी मी इथे 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि अर्धी वाटी रवा. तर हा बारीक रवा आहे आणि जर तुमच्याकडे समजा बारीक रवा नसेल आणि आपला जो उपम्याचा जो मोठा रवा असतो तो मिक्सरमध्ये बारीक करून घेतला तरी आणि तो वापरला तरीही चालेल. त्यानंतर आता चवीनुसार मीठ घातलं आणि आता हळद. तर हळदसुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातली तरीसुद्धा चालेल, परंतु हळद घातल्यामुळे बाटीचा रंग खूप छान येतो, त्यासाठी हळद घालायची. आणि आता ओवा हातावरती क्रश करून घालायचा आहे, त्यामुळे खमंगपणा येतो. आणि आता 2 वाट्या गव्हाचं पीठ होतं, त्यासाठी 2 मोठे चमचे तेल कोमट करून घातलेलं आहे. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करायचं, याचं सगळं तेल सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे. अशा प्रकारे आता हे छान एकत्रित करून घेऊयात. तर पाहू शकता अशा प्रकारे सर्व एकत्र केलेलं आहे आणि तेलसुद्धा सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलेलं आहे. आणि आता हे पीठ भिजवायचे, तर त्यासाठी गरम पाण्याचा वापर करायचा आहे, म्हणजे थोडंसं कोमट केलं तरीही चालेल, कारण गरम पाणी किंवा कोमट पाणी वापरल्यामुळे जेव्हा आपण बाटी उकडतो तेव्हा ती हलकी होती छान, त्याला खाण्याचा सोडा वगैरे घालण्याची अजिबात गरज लागत नाही. जेव्हा आपण गरम पाणी वापरतो तेव्हा थंड पाण्यामध्ये सुद्धा भिजवलं तरी चालेल, पण मग खाण्याचा सोड्याचा वापर आपल्याला करावा लागेल. तर पाहू शकता जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही, अशा प्रकारे आपल्याला हा गोळा भिजवून घेतला आहे. आणि आता 15 ते 20 मिनिटांसाठी यावरती झाकून ठेवून आपण हे बाजूला ठेवायचं आहे. तर या मधल्या वेळामध्ये आपण वरण करू शकतो. तर मी इथे वरणाचा व्हिडिओ केला नाही, पण आपल्याकडे सगळं प्रकारच्या डाळी असतात, ज्या काही अवेलेबल असतील त्या सर्व डाळी वापरायच्या आहेत. आणि चिंच, गूळ अशा प्रकारे आपल्याला आंबट, गोड, तिखट अशा प्रकारचं वरण करायचं आहे. कारण जेवढी बाटी खुसखुशीत छान होईल त्याचप्रकारे वरणसुद्धा तितकंच आंबट, गोड, तिखट जर असेल ना तरच दाल बाटी खायला खरी मज्जा येईल. त्यासाठी वरणाचीसुद्धा चव तेवढीच महत्त्वाची आहे या रेसिपीमध्ये.
तर आता 15-20 मिनिटे झालेली आहेत आणि पीठ थोडंसं सैल हे आपोआपच होतं, म्हणजे खूप घट्ट जर भिजवलं ना तर थोडंसं सैल हे पीठ होतंच, त्यामुळे जास्त सैल अजिबात करायचं नाही, नाहीतर नंतर व्यवस्थित बाटी होणार नाही त्यासाठी. तर इथे मी आता आपण छोटी पोळी किंवा चपाती बनवतो ना त्या प्रकारे इथे असं गोळा घेतलेला आहे आणि आता याची पोळी लाटू शकतो आपण. त्यासाठी आधी पोळपाटाला तेल लावलेलं आहे. इथे पिठाचा वापर शक्यतो नाही केला तरी चालेल, थोडंसं अगदी हलक्या प्रमाणात पीठ लावलं तरी चालेल, पण आपण जर पीठ व्यवस्थित भिजवलं ना तर पीठ लावण्याची अजिबात गरज लागत नाही. थोडासा तेलाचा हात लावला तरी चालेल. आणि मी आत्ता व्हिडिओ खरं तर व्हॉइस ओव्हर करते तेव्हा पक्ष्यांचा ओरडण्याचा आवाज येत असेल तर तो तेवढा प्लीज इग्नोर करा. आणि हा माझा पहिलाच व्लॉग शूट आहे, त्यामुळे एडिटिंग वगैरे सगळंच मी पहिल्यांदा करते, त्यामुळे जर काही चुकत असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला व्हिडिओ तरीसुद्धा मला नक्की कळवा. तर आता बाटी बनवण्यासाठी ही सुद्धा एक महत्त्वाची प्रोसेस आहे असं म्हणलं तरी चालेल. तर त्यासाठी इथे मीडियम साईजची एक आपण पोळी बनवून घेतली. त्यानंतर त्याला तेल किंवा तूप दोन्हीपैकी काहीही लावू शकतो, तर ते लावायचं आणि त्यानंतर दोन्ही बाजू आतल्या बाजूने घडी घालायची आणि त्यानंतर त्याचा रोल करायचा आहे. तर एकदम हलक्या हाताने त्याचा रोल करायचा आहे, त्याच्यावर जोर अजिबात द्यायचा नाही, कारण त्याचे लेयर्स नंतर सुटणार नाहीत. जर आपण दाब दिला तर त्याचे लेयर्स दबले जातील, त्यामुळे लेयर्स सुटणार नाहीत, सुट्टे होणार नाहीत त्यासाठी. तर इथे पाहू शकता अजून एकदा अशा प्रकारे त्याची एक बाजू घडी घालायची आणि त्यानंतर तेल किंवा तूप काहीही लावलं तरी चालेल आणि नंतर त्याचा रोल बनवायचा. आणि आता अशाच प्रकारे सगळ्या बाट्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. तर याच पद्धतीने मी सगळ्या बाट्या बनवून घेतल्या, कारण खूप सोपी वाटली मला ही पद्धत त्यामुळे. आणि आता याला उकडायचं. तर इडली पात्राच्या भांड्यामध्ये थाळीला आपण इडलीला जसं तेल लावतो त्याप्रमाणे यालासुद्धा थोडासा तेलाचा हात लावायचा आणि त्यानंतर बाटी उकडण्यासाठी ठेवायचे. तर साधारणतः 15 ते 20 मिनिटं बाटी उकडण्यासाठी वेळ लागतो. तर बाटी उकडायला ठेवण्यापूर्वी इडली पात्रामध्ये पाणी घालायचं आणि त्याला उकळी आली की मगच बाटी उकडण्यासाठी ठेवून द्यायची. आणि 15 ते 20 मिनिटामध्ये मध्ये मध्ये सारखं टोपण उघडून बघायचं नाही, कारण ती व्यवस्थित शिजणार नाही त्यासाठी. तर आता बाटी व्यवस्थित उकडली आहे की नाही हे कसं ओळखणार, तर पहिली टीप म्हणजे बाटीचा आकार खूप मोठा होतो, त्यावरून पण आपण ओळखू शकतो. पण आतपर्यंत ती उकडली गेली की आहे की नाही यासाठी त्यामध्ये आपण सुरी घालून बघू शकतो.
ढोकळ्याप्रमाणे जर सुरीला काही पीठ वगैरे राहिलं नाही तर आपण समजू शकतो की व्यवस्थितपणे बाटी उकडली गेली आहे. आणि पाहू शकतो आपण आत्ताच आपण याच्यामध्ये सोड्याचा वापर अजिबात केलेला नाही, तरीसुद्धा बाटी किती लेयर्स पडलेले आहेत ते आपण पाहू शकतो. तर असं आपण हलक्या हातांनी जरी थोडंसं ओपन केलं तरीही चालेल, पण जेव्हा आपण तेलामध्ये सोडतो तेव्हा त्याचे आपोआप लेयर्स पडतात. तर बघू शकता आपली बाटी खूप छान उकडली आहे, व्यवस्थित झाली आहे आणि खूप छान लेयर्ससुद्धा पडलेले आहेत. तर अशा प्रकारे सगळ्या बाट्या कट करून घेतलेल्या आहेत. त्याचे एका गोळ्याचे 4-4 किंवा मोठे असेल तर 6-6 आपण असे तुकडे किंवा कट करून घेऊ शकतो आणि आपल्याला हव्या त्या साईजमध्ये आपण कट करून घ्यायच्या आहेत आणि आता तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. तर यासाठी खूप कमी तेल लागतं, म्हणजे यामध्ये तेल अजिबात शोषलं जात नाही. थोडंसं क्रिस्पी होण्यासाठी खरं तर तळून घ्यायचं. वरच्या बाजूला छान कुरकुरीतपणा आणि आतल्या बाजूला थोडासा मऊसरपणा असा यामध्ये राहतो आणि गरम गरम वरणासोबत खूप छान लागते ही दाल बाटी. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. आणि पाहू शकता तेलात सोडल्यानंतर बाटीचे लेयर्स खूप छान पडले आहेत, आपोआप सुटले आहेत. तर अशाच प्रकारे सगळ्या बाट्या तळून घेतल्या आहेत आणि आता ही फायनल आपली दाल बाटीची बाटी तयार झाली आहे. खूप छान क्रिस्पी आणि आतून थोडीशी मऊ अशी खूपच मस्त अशी बाटी आपली तयार झालेली आहे. आणि पूर्ण वरण तर मी काय व्हिडिओ बनवलेला नाही, पण पाहू शकता हे अशा प्रकारे मी वरण बनवलेलं आहे आणि मस्त खरंच वरण पण खूप छान झालं होतं आणि बाटीसुद्धा एक नंबर बेत झाला होता खरंच. तुम्हीसुद्धा नक्की बनवा ही रेसिपी. आणि आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो सुद्धा कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अजून खूप भरपूर अशा रेसिपी मी अपलोड करणार आहे, तर त्या नक्की पहा आणि कशा वाटतायत, आवडतायत हे कमेंटद्वारे मला नक्की कळवा. Thanks for watching.